भिवंडी तालुक्यातील शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा संकट कोसळलं आहे. तर परतीच्या पावसाने भात शेती पाण्याखाली गेल्याने अनेक शेतकऱ्यांचे हातचे पीक नष्ट झालं आहे. Dighashi गावातील रुपेश पाटील यांची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. Dighashi गावातील शेतकरी रुपेश सदाशिव पाटील यांनी यंदा खूप कष्टाने भात शेती केली होती. मात्र परतीच्या पावसाने त्यांच्या सगळ्या मेहनतीवर पाणी फिरवले आहे. यामध्ये संपूर्णपणे भात शेती त्यांची पाण्याखाली गेल्याने त्यांचं पीक कुजून गेलं आहे. आता या शेतकऱ्यांपुढे मोठं आर्थिक संकट उभं राहिलं आहे. रुपेश पाटील यांनी सांगितलं की आधीच शेती करणे परवडत नाही आणि आता हे नुकसान झाल्याने आम्ही पूर्णपणे हवालदिल झालो आहोत. ते प्रशासनाला मागणी करत आहेत की लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकेल. भिवंडी तालुक्यातील अनेक शेतकरी अशा परिस्थितीत सापडले आहेत. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचं आहे.
नमस्कार, मी रुपेश सदाशिव पाटील, मुक्काम पोस्ट Dighashi, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथील एक सामान्य शेतकरी आहे. आज माझ्या शेताची किती दुरावस्था झालेली आहे बघा. जवळजवळ माझं नव्वद टक्के नुकसान झालेलं आहे. हे बघा, हे पाण्यामध्ये पिकाचं नुकसान बघा किती प्र- खराब पर- परिस्थिती झाली. हे पाणी बघायला तर गुडघे गुडघ्या पाणी लागलेले. हे बघा, हे सगळीकडे पाणी येते बघा. हे हे सगळं पाणी खूप मोठ्या प्रमाणात. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आपण जास्तीत जास्त प्रत्यक्ष येऊन पंचनामे करावे, आपले अधिकारी पाठवून इथे पंचनामे करून घ्यावे आणि प्रत्यक्ष परिस्थिती काय ते पण बघावी. एवढंच नाही तर जेवढं नुकसान झाले नुकसानाची आम्हाला योग्य ती भरपाई आपण प्रशासनाने दे द्यायला पाहिजे, एवढीच आमची विनंती. हेच मी आमचे लोकप्रतिनिधी अ, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे साहेब, खासदार साहेब सुरेश बालेमामा यांना सुद्धा पाठवलेले, तहसीलदार साहेब यांना सुद्धा हे मी नुकसानीचं आता पाठवतो आहे. कृपया माझं एवढंच प्रशासनाला म्हणणं आहे की आपण सर्वांनी या माझ्या विनंतीला मान देऊन माझं जे काही नुकसान झाले नुकसानाची भरपाई द्यावी आणि या शेतकऱ्याला योग्य ती मदत करावी, एवढंच आपल्याला विनंती करतोय. बघा, आज सगळीकडे पूर्ण रवू आलेले आहेत, काही राहिलेलं नाही घेण्यासारखं, पूर्ण पूर्ण नुकसान झालं, सगळी पूर्ण करपून गेलेले आहे. आणि सर्व पूर्ण जेवढे पण लोंग आहेत भाताचे, त्या सर्व भाताच्या लोंगांना नवीन पालवी फुटलेले आणि पूर्ण कुजून गेलेले. हे बघा, हे सगळीकडे बघा. तुम्हाला मी प्रत्यक्ष आता सर्व जमीन दाखवतो, सर्व नुकसान झालेले मी दाखवतोय.